Nandgaon khandeshwar तालुक्यातील रोहणा गट ग्रामपंचायतमध्ये अल्पभूधारक लाभार्थ्यांना महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीपासून वंचित ठेवून पात्र लाभार्थ्यांना अपात्र घोषित करण्यात आले आहे. रोहणा ग्रामपंचायतद्वारे नऊ डिसेंबर दोन हजार वीस मध्ये ठराव घेण्यात आला होता. सदर ठरावामध्ये दहा लाभार्थ्यांचा समावेश करण्यात आला होता, परंतु रोहणा गावाचे सरपंच व उपसरपंच, सचिव यांनी हेतू परस्पर काही लाभार्थ्यांना वगळून निकटवर्तीय ओळखीच्या तसेच ग्रामपंचायत सदस्य यांना लाभ देण्यात आला आहे. पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथील कर्मचारी कापडे यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि सरपंच, सचिव यांना जाऊन विचारा अशा पद्धतीने लाभार्थ्यांना सांगण्यात आले. दहा जून दोन हजार एकवीस रोजी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथील गट विकास अधिकारी विनोद खेडकर यांना अपात्र घोषित केलेल्या लाभार्थ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. त्यात नमूद करण्यात आले की सरपंच, सचिव यांनी ठरावामध्ये हेतू परस्पर फेरबदल करून सदर ठराव जातीनिहाय व क्षेत्रफळानुसार न घेता त्यांच्या मनानुसार घेऊन पाच लाभार्थ्यांच्या नावे प्रशासकीय मान्यता सुद्धा देण्यात आली. लाभ देण्यात आलेल्यांमध्ये अल्पभूधारक शेतकरी वगळून जास्त क्षेत्रफळ असणारे आणि ज्यांच्या शेतीमध्ये सिंचन सुविधा उपलब्ध असलेल्या शेतकऱ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न सरपंचद्वारे करण्यात आला आहे. तसेच सरपंच, सचिव व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे लाभार्थ्यांनी निवेदनाद्वारे सांगितले आहे. सदर निवेदनाची प्रत विभागीय आयुक्त व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा देण्यात आली आहे. सदर प्रकरणाची चौकशी करू व योग्य ती कारवाई करण्यात येईल असे गटविकास अधिकारी विनोद खेडकर यांनी सांगितले आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.